सर्वांना क्रांतिकारी जय भीम. भिवंडी, जिल्हा ठाणे येथे 16 वर्षीय संकेत भोसले याची निर्दयीपणे हत्या करण्यात आलेली आहे. एक मॉब लिंचिंग पद्धतीने त्याची हत्या झालेली आहे. 14 फेब्रुवारीला महाविद्यालयीन भांडणाच्या कारणावरून आरोपींनी संकेत भोसलेला इतकं मारलं, एवढं मारलं निर्दयीपणे, सर्वांनी झुंडशाहीने मारून मारून त्याचा व्हिडिओ काढला. त्याच्या कुटुंबातील सदस्यांनी त्याला शोधलं, मित्रांनी दवाखान्यामध्ये दाखल केलं आणि त्याच्यानंतर संकेतला उपचार मिळाले. पण संकेतला इतकं मारलं होतं, एवढ्या जखमा झाल्या होत्या शरीरावरती, मानेवरती, पोटावरती, डोक्यावरती, की डॉक्टरांनी त्याला परेलच्या मोठ्या हॉस्पिटल या ठिकाणी जायला सांगितलं. आणि काल दुर्दैवीपणे संकेत भोसले या युवा शाळकरी विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आणि ही जी घटना आहे, या घटनेची जेवढी निंदा करेल, निषेध करेल तेवढं कमी आहे. आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे. याकरिता मी आजच SP, collector, मंत्रालयीन सर्व अधिकारी यांना भेटणार आहे. घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे. 14 फेब्रुवारी पासून 15 फेब्रुवारीला गुन्हा दाखल आहे आणि तेव्हापासून आजपर्यंत सगळ्या आरोपींना का अटक झाली नाही, असा सवाल माझा पोलीस प्रशासनाला आणि राज्य शासनाला आहे. या घटना एवढ्या निर्दयीपणे महाराष्ट्रात का होत आहेत, कशा होत आहेत, याचं कारण महाराष्ट्र शासनाकडेच दडलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अॅट्रॉसिटी ऍक्टच्या अंमलबजावणीसाठी असणारी राज्यस्तरीय उच्चाधिकार दक्षता व नियंत्रण समितीची एकही बैठक मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी घेतलेली नाही. यापूर्वीचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी सुद्धा महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये एकही बैठक घेतली नव्हती. राज्याचे नोडल ऑफिसर हर्षदीप कांबळे साहेब आहेत, त्यांची नियुक्ती होऊन नोडल ऑफिसरांची एक वर्ष झालं, परंतु त्यांनी सुद्धा एकही बैठक अजून आयोजित केलेली नाही. रचनात्मक आणि मूलभूत आणि धोरणात्मक कामावरती एकही निर्णय मंत्रालयातून झालेला नाही.
अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्य या सरकारने काढून टाकलेले आहेत, त्याच्यावरती अद्याप अध्यक्ष आणि सदस्य नेमलेले नाहीत. त्याच्यामुळे सुनावणी कोण घेणार आणि पोलिसांचा आणि प्रशासनाचा अहवाल कोण मागवणार, अशी परिस्थिती राज्याच्या अनुसूचित जाती आयोगाची आहे. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग पुण्याला होता, त्याला डायरेक्टर गेली 3 वर्षे नाहीये, निदेशक गेली 3 वर्षे नाहीये आणि आता हे पुण्याचं कार्यालय मुंबईमध्ये हलवण्याचा गलथान कारभार सुद्धा या सरकारने केलेला आहे. म्हणजे राज्याच्या आयोगावरती अध्यक्ष सदस्य नाही, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाला निदेशक डायरेक्टर नाही, तर पोलीस विभागावरती वॉच ठेवण्यासाठी, अहवाल मागवण्यासाठी सगळ्या जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक हे व्यवस्थित काम करतायत का हे पाहण्यासाठी जे नोडल ऑफिसर हर्षदीप कांबळे साहेब मंत्रालयामध्ये आहेत, त्यांनी सुद्धा अद्याप एकही बैठक घेतलेली नाही. एक तर या मुख्यमंत्री महोदयांच्या अंतर्गत या दक्षता समित्या स्थापन होण्यासाठी आम्ही 4-4 वर्ष पाठपुरावा करायचा, नोडल ऑफिसरची नियुक्ती आणायसाठी मंत्रालयाच्या आणि केंद्रीय मंत्रालयाच्या पायऱ्या झिजवायच्या आणि तरी सुद्धा महाराष्ट्र शासनाने जाणून बुजून अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गोरगरिबांना मदतच मिळाली नाही पाहिजे, न्यायच मिळाला नाही पाहिजे, याकरिता आढावा घ्यायचा नाही, बैठक घ्यायची नाही. त्या आढावा घेतला तर त्या आढावावरती काम करायचं नाही, त्याच्या इतिवृत्तावरती काम करायचं नाही. आता 14 तारखेला ही 14 फेब्रुवारीला घटना घडली, संकेत भोसलेचा त्या ठिकाणी प्राणघातक हल्ला झाला, काल त्याचा जीव गेला, तरी सुद्धा त्या ठिकाणचे खासदार, आमदार, मंत्री कोणी सुद्धा या संकेत भोसले नावाच्या गरीब मुलाला, मागासवर्गीय मुलाला भेटण्यासाठी गेलेले नाही. अजून जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांनी त्या ठिकाणी व्हिजिट केलेले नाही. माझा इशारा आहे तुम्हाला, तुम्ही जर तात्काळ त्या ठिकाणी व्हिजिट केली नाही तर आंबेडकरी अनुयायी मोर्चा काढतील, भिवंडी प्रांत कार्यालयावरती येतील आणि सगळ्या संस्था, संघटना, पक्ष निळ्या झेंड्याखाली एकत्रित येऊन आंदोलन करतील. हे तुमची झुंडशाही, हे तुमचं मॉब लिंचिंग हे गावापुरतं आणि ग्रामीण भागापुरतं मर्यादित राहिलेलं नाही. तुम्हाला कल्याणची गायकवाडची केस आता आठवत असेल, त्याचंही अशाच प्रकारे मॉब लिंचिंग केलं होतं आणि मारताना जाणून बुजून व्हिडिओ काढायचा आणि तो व्हायरल करायचा की आम्ही किती निर्दयीपणे मारतोय आणि तपासी अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये त्रुटी ठेवायच्या. हे नित्याचंच झालेलं आहे, नेहमीच झालेलं आहे, परंतु हे आम्ही चालू देणार नाही. याच्यामध्ये विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती झाली पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टवरती हा खटला घेतला पाहिजे सगळ्या आरोपींना अटक केली पाहिजे. आणि आरोपी 14 फेब्रुवारी पासून ते आजपर्यंत कुणाच्या घरी होते, कुणाच्या सांगण्यावरून फरार होते, कोण त्यांना वाचवतंय, पोलिसांना कोण फोन करतंय, कुठल्या आमदाराचे आणि नगरसेवकांचे फोन पोलिसांना जात आहेत आरोपींना वाचवण्यासाठी, याचाही तपास झाला पाहिजे. जर कुंपणच शेत खातंय, जर माननीय मुख्यमंत्री, माननीय गृहमंत्री कायद्यात असलेल्या बैठका घेणार नाहीत, माननीय नोडल ऑफिसर बैठका घेणार नाहीत, तर याचा आढावा घेणार कोण? डिसेंबर 2010 ते 2022 पर्यंत 632 खून प्रकरण दलित, आदिवासी, बौद्ध या अनुसूचित जाती जमाती आणि मागासवर्गीय घटकांची झालेली आहेत आणि त्यांचं पुनर्वसन अद्याप रखडलेलं आहे. म्हणजे मागासवर्गीयांवरती झालं की तुमची ही अनास्था आज आहे का? ही तुमची अनास्था पहिल्यापासून आहे. कोणतंही सरकार आलं तरी आम्हाला संघर्षातून सगळं मिळवावं लागतं. संघर्षातून आम्ही हे सगळं मिळवलेलं आहे. आणि आजही सांगतोय की संकेत भोसले या तरुणाला न्याय मिळालाच पाहिजे. संकेत भोसलेच्या कुटुंबियांना पोलीस संरक्षण मिळालंच पाहिजे. सगळ्या साक्षीदारांना पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे. आणि हे कायद्याचं राज्य आहे, हे संविधानाचं राज्य आहे. हिथं जनता मोठी आहे, हिथं कुणीही कुठला आमदार, खासदार, मंत्री मोठा नाही. त्याच्यामुळं आम्ही भारताचे लोक, हे आपलं प्रिअम्बलची सुरुवात आहे. भारतीय संविधानानुसार सर्व जनता, सर्व लोक हे समान आहेत आणि जो न्याय इतरांना मिळतो तो न्याय संकेत भोसलेला सुद्धा मिळाला पाहिजे. आता जर इतर मागासवर्गीयांच्या व्यतिरिक्त जर कोणाचा खून, बलात्कार, जाळपोळ झाला असता तर महाराष्ट्र बंद झाला असता. महाराष्ट्र बंद झाला नसता, सगळा मीडिया त्या ठिकाणी पळाला असता. सगळा मीडिया त्या ठिकाणी पळून सगळ्या टीव्हीवर ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत तेच की कशी रडली, काय झालं, नगरसेवकाची एका हत्या झाली मध्यंतरी शिवसेना पक्षाच्या, तर त्याची बायको पत्नी कशी रडली हे सुद्धा टीव्हीवरती दाखवलं. त्याची आई हंबरडा कशी फुटती हे सुद्धा टीव्हीवरती दाखवलं. ते चांगलंच झालं की ज्या ठिकाणी घटना घडते ती दुर्दैवी असते, मग ती कुठल्याही जातीचा असो, पक्षाचा असतो, संघटनेचा असतो, तो पहिल्यांदा माणूस असतो, तो भारतीय असतो. आणि त्याच्याबद्दल ही अशी कृती दुर्दैवी झाली तर मीडियाने असेल, सगळ्यांनी असेल, दखल घेतलीच पाहिजे, सांत्वन केलंच पाहिजे. आरोपींनी, पोलिसांनी त्यांचं स्वतःचं काम व्यवस्थित केलं पाहिजे. शासनाने राज्य शासनाची जबाबदारी व्यवस्थित पार पाडली पाहिजे, हे भारतीय संविधान सांगतंय. परंतु आम्हाला एक न्याय आणि इतरांना एक न्याय, आमच्याबद्दल आमची साधी हेडलाईन सुद्धा नाही.
हा दुजाभाव, हा भेदभाव जनता जास्त दिवस चालू देणार नाही. ही हुकुमशाही जनता जास्त दिवस चालू देणार नाही. त्याच्यामुळे मागासवर्गीय जनतेने आता एक होणं गरजेचं आहे. आम्ही National Dalit Movement for Justice या सामाजिक संघटनेच्या वतीने मी स्वतः वैभव गीते, राज्य सचिव NDMJ, राज्य महासचिव डॉक्टर केवल उके यांच्या मार्गदर्शनामध्ये आजच सगळ्या मंत्रालयीन अधिकारी, SP, collector यांना भेटून 34 मागण्यांचं निवेदन त्यांना देणार आहे, 34 कायदेशीर मागण्यांचं. आणि तपासामध्ये कुठलीही त्रुटी राहणार नाही याची काळजी आम्ही घेणार आहे. पण हे कुठेपर्यंत चालायचं, हे कुठेतरी थांबलं पाहिजे, ह्या घटनाच घडल्या नाही पाहिजेत, याच्यासाठी प्रशासनाने नियोजन आखलं पाहिजे. आणि ते नियोजन आम्ही स्वतः तयार करून दिलंय. तुम्हाला कंटिजन्सी प्लॅन तयार करून दिलेला आहे, आकस्मिकता योजना तयार करून दिलेली आहे, प्रतिबंधात्मक उपाययोजना कशा करायच्या, काय करायच्या, काय केल्यावरती अत्याचार रोखता येतील ह्याची एक चांगली योजना, एक राजपत्र महाराष्ट्र शासनाने काढावं म्हणून मुख्यमंत्री महोदयांच्या टेबलवरती आहे आकस्मिकता योजना, परंतु मुख्यमंत्री त्याच्यावरती सही करत नाही. धनंजय मुंडे पहिले सामाजिक न्याय मंत्री होते, त्यांच्या टेबलवरती ती आकस्मिकता योजना होती. ते मंत्रीपद त्यांचं गेलं, ते सरकार गेलं, आता हे सरकार आलं, ह्या सरकारच्या त्या टेबलवरती ती फाईल आहे, ती धूळ खात पडलेली फाईल आहे. जोपर्यंत आकस्मिकता योजना होत नाही तोपर्यंत काही होत नाही. जोपर्यंत नोडल ऑफिसर या बारीक बारीक गोष्टींचा विचार करून हर्षदीप कांबळे साहेब मिटिंग घेत नाहीत तोपर्यंत हे अन्याय, अत्याचार, खून, बलात्कार, जाळपोळ हे अशाच चालत राहणार. रचनात्मक काम वाढलं पाहिजे, मूलभूत धोरणात्मक मुद्द्यांवरती काम वाढलं पाहिजे, कन्व्हिक्शन रेट वाढलं पाहिजे, शिक्षेचं प्रमाण वाढलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. म्हणून संकेत भोसले याची हत्या करणाऱ्या आरोपींवरती कठोर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा तीव्र आंदोलनाला सामोरं जावं लागेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय भीम.